हा घुबड तोंड्या कोटी तरी गेला असेल म्हणून भैरवीने मला फोन करून बोलावलं, पण काम कोणता असेल? भैरवी आलो मी.
हो रे, आली आली, थांब बाहेरच थांब.
अ?
आई गाय गाय ग.
आ.
आ
काऊन
सुबोध, मोठ्यान गती झालं रे माझ्या.
काऊन का झाला तंगडा वळत आहेस ना? काऊन कोणी धक्का बिक्का दिला का? का झाला का?
तसं काही नाही, पण मोठ्या गती आता सहनच नाही हो मले.
हं. पण तो असा तंगडा काऊन वळत आहेस तर?
काय सांगू तुले आता मी ना कशी सांगू?
तुले जसा जमते तसा सांग, पण सांग लवकर.
अरे
आधीच मला वेळ नाही, मी मोठ्या मुश्किलीनं मोठ्या कामावर लागलो.
हो,
आता काम सोडून तू बोलवलीस म्हणून आलो, तर तू लंबा चराट लावत आहेस.
तुले बोलवलं म्हणून असं चिट्टेस माझाच चुकला.
बर नाही नाही आलो, घे उगामुगा राहतो.
नाही बोलवायला पाहिजे होतं तुले. कुठल्या तरी दवाखान्यात जाऊनच इलाज करायला पाहिजे होतं, तर बेकारच बोलवलं मी तुला.
दवाखान्यात इलाज म्हणजे काहीतरी मोठी भानगड आहे बाबा. काऊन झाला का?
सुबोध, तुम रामदेव बाबाच्या त्या काय म्हणतात योगासनाचं प्रशिक्षण घेतलंस ना?
योगासन. हो, आता करून दाखव येते.
अरे तसं नाही, पण तुले जडीबुटी दवाई माहित आहे ना सगळी ते?
सप्पाच माहित आहे, रामदेव बाबाचे आसनही माहित आहेत आणि योगाही माहित आहे.
आ
फुसफुस करायचा आहे का? रामदेव बाबाची फुसफुसच करते.
फुसफुस
हो, आणि जडीबुटी फुसफुस म्हणजे असा. हा, तर तू म्हणलीस ना आता.
तू केला ना माझं का होणार आहे? अरे ते जडीबुटी तुला माहित आहे ना, आता ते मला पाहिजे.
हो, तर माझ्या आजा बाबाचा धंदाच आहे तो जड्या बुट्याचा. कोणती जडी? पण तू एवढ्यानं पोकत आहेस तरी जडीबुटी कायला पाहिजे तुले? हा?
पोकत मी हा माझ्या पोकण्यावर जातेस, मला त्रास होतोय तो नाही दिसे का तुला?
अरे ते नेमका काय झाला ते तर सांग. नुसता तंगडा वहळत आहेस मगांपासून.
सुबोध, कशी कशी सांगू, सरमही लागते सांगायला मला.
आता आपण दोघच जण आहोत ना, आणि तू माझी होणारी बायकोच आहेस ना, तर सांगायला काय झाला तुले?
हा तो सुबोध, माझ्या कमरातनं जांगीमध्ये नाचू नाचू असं वादी झाली रे.
बरोबर आहे ना, सांगतेस कोणाले आता? लोकायले दिसते साधी, आणि नाचू नाचू लोकायची करतेस बरबादी, मग होईल नाही तर का तुले वादी? मग
सुबोध, तुला सगळं माहित आहे ना, म्हणूनच तर मी तुला बोलवलं माझा इलाज करायला. आता वेडकायला लावतेस, करणार लवकर, नाही तर मग मोठा त्रास होते रे.
हो ना, तर तुझा बापी येऊन जाईल उगाच.
मग का?
तो जोड्यानं तर नाही मारल ना? पाय रे बापा, मी इलाज बिलाज करतो, पण तुझ्या बापानं मारलं बिरलं तर माझ्याकडे नाही रे बापा, मी सांगत आहो पहिलीच गोष्ट.
नाही नाही नाही, माझ्या बाबा यायच्या आधी सगळं कर ना तुझा.
चल ये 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 मग लवकर ये.
चल चल.
हात धर, हात धर. बापरे बापरे.
अरे हळूहळू ये रे बापा, नाही तर नेता नेता अजून दरवाजात पाडशील.
ए नाही पडत.
ना ना ना.
उगी मुगी.
हा
आता येता कसा पैसा कमवतो म्हणून पोरीची शांत नाही वाढली आहे. चप्पल सोडून.
भैरवी लाजू नको म्हणतो तू. पाय मी सांगतो तसं कर.
कसा करू सांग लवकर.
एक काम कर, तू सीधी झोप आणि डोळे बंद कर.
सोबत पाय मी झोपतो करू खरी, पण हळूहळू पिरसाव मोठ्यान दुख लागते रे बापा.
तर मलाही समजते ना, जोरानं करशील तर तू जोरानं बोंबलशील नाही का? मग तुझा बाप बीप आला तर मग सत्यानाश नाही होईल का?
बापरे, माझ्याच घरी येऊन माझ्या पोरीले पटवून राहिला भळवा.
आता उघडी झोप भैरवी. बाप रे, के उघडी झोप म्हणतो लवकर. हो ना झोप.
करे हो ना, खाली एवढ्या घाई करतेस तर.
बाप रे, केवढी मोठी आहे, दाबा लागते पूर्ण तेव्हा बाहेर निघल.
हो का? आता एक वेळ होतील गती दाब जोरानं.
एक वेळ होती दाब जोरानं. अबे कुत्रिया कोण होय बे? अबे जसा आहे तसा बाहेर निघ. अबे बाहेर निघ भळव्या. अबे बाहेर निघ. अबे अंदर तुमचा दोघांचा कोणता प्रोग्राम सुरू होता बे?
अगं आता काहीच नाही केलो काका तो.
का काहीच नाही केलं म्हणते बे? कोणता अंदर प्रोग्राम चालू होता?
काय तो प्रोग्राम म्हणतेस बाबा? काही ना काही बोलत राहतेस. मीच बोलवलं त्याला घरामध्ये.
नाही तू काहीतरी दाबा लागते म्हणत होती ना.
बाबा आता तुला माहिती आहे ना मी रोज रोज नाचतो म्हणून, तर नाचू नाचू मला कमरेत जागेत वादी झाली होती, तर म्हणून त्याला इलाजाला मी घरात बोलवलं होतं.
असं का?
हा
मग का तर का मी काहीच नाही केलो, फक्त वरतून वरतून पिरवसलो.
हो का?
हो
वरतून पिरवसलास नाही? आणि तू वरतून पिरवसाले याला घरात घुसवलीस. केली सत्यानाश, केली सत्यानाश.
मी इमानदारीने सांगतो का, काहीच नाही केलो काका, अजिबात जशाच्या तशीच होती मी, सगळा फक्त वरतून वरतूनच पिरवसलो का.
अबे तो पिरसवाले तूच होतास का बे? आना भरे तू कशी अशी कशी फसली याच्या जाळ्यात. तरी मला शंका होती, तरी मला शंका होती ह्या कोणा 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 निमित्तानं माझ्या घरी येतेच कायले म्हणून. भडवे आता तुला नाही सोडत. अबे आता नाही सोडत, डायरेक्ट तुला आता पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा आता नाही सोडत तुला, लक्षात ठेव.
अगं
भलतच काय समजता हो तुम्ही? हा सांगितलं ना तुम्हाला. अहो मला किती त्रास होतो तुम्हाला माहित नाही का? मी ते वादी धरून मग पुन्हा उद्या कार्यक्रमाला गेली असती का?
हो का?
सांगा ना, त्याच तर कामासाठी मी त्याला बोलवले होते ना.
हो का?
मग आणि मी बिना पैशानं काम करून दिलो तरी काही नाही वाटत.
हा
दवाखान्यात गेली असती, लंबा चिरा मारा लागला असता तर 1000-2000 लागले असते, तर पैसे तुझे गेले नसते का?
दिला असता तुम्ही? हा
असा हो का?
मग कसा होत?
म्हणून तू इले उबडी उतानी झोप म्हणत होतास नाही?
नाही तर का भलता का माणूस हो का कोण?
मग बापू मले एक सांग, पीरवसत कुठं होतास रे तू?
आता जेती दुखणा होता ते ती पीर वसलो. अगं तेती कायची गोष्टी करतेस का? तिले आराम झाला ना, झाला.
हो का?
मग
हा गुण शिकलास का वर तू?
कवा म्हणजे माझ्या बाप आजापासूनचा हा धंदा नाही का जडीबुटीचा?
हा
अन असा बरोबर.
हा, बरोबर आहे बे, बरोबर आहे. म्हणूनच तू बिन बापाचा कर्णासारखा सूर्यपुत्र आहेस, म्हणून हा गुण शिकलास, म्हणून तुझी जडीबुटी लवकर लागते कोणाला नाही. मला शिकवणार का बे?
पाय पाय भैरे म्हणलो का नाही, तुझ्या बापाले ना माझ्या अजिबातच विश्वास नाही.
बरं भाषा इकडे, तू इकडे बोल, इकडे मला एक सांग भाषा, तू जवान कुवाऱ्या पोरीचेच केस तोड बेंड फोडतेस का दुसऱ्याचा काही इलाज करतेस?
का म्हणते सांग. हा सांग. हा <laughs> सपाचीच करतो का काही इलाज?
हा
माझ्या जडीबुटीच तशी आहे, सगळ्यालाच जडीबुटी देतो मी.
हो का? हो का?
हो अगं बुड्या माणसाला जवान बनवायची जडीबुटी आहे माझ्याकडे.
हा
पण हे बुडके किती बिघडतील म्हणून मी ते दवाई द्यायला देत नाही. असा उपाय
असं
आता आता नाही होणार
खरंच सुबोध, आता पुन्हा नाही होणार ना मला त्रास?
अजिबात नाही. माझी जडीबुटीच तशी आहे.
हो का? पण भाषा मले एक सांग, माझ्या पोरीचा अंग तर शेनोड्या आहे ना?
शेनोड्या अंग आहे तर त्याच्यात गलती तिची नाही, जन्म देणाऱ्या बापाची आहे. काहून तर तो गचकर नाही असेल म्हणून.
म्हणजे म्हणजे तू मला गच करण्या म्हणून राहिला?
हो
अबे तू मला गच करण्या म्हणून राहिला हा राम.
बरोबर आहे ना का? जन्म तू दिले दिला, हा तर बापाची गुण तिच्यात नाही उतरतील का?
हा
मी टेस्ट करतो पाय, येते सायन्स आहे सायन्स.
हा
हो पाय, बापाला जर गचकरण असतील, वारंवार होत असतील तर पोरीचा अंग शेनोड्या होते.
हा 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 हा
आणि तुले जर चेक करत असेल तर एवढा कवच कुर्ल्याचा भुरका
हा
तो सहजात मिक्स करायचा, पूर्ण अंग पायाला लावायचा.
हा.
हात जर सुटली तर फाल्ट आहे, आणि नाही सुटली तर मग नाही आहे.
चांगला इलाज आहे भाषा तुझा, चांगला इलाज आहे. तू येतच थांब, मी घरात जातो. माझा एक हत्यार ठेवला आहे, त्याने चांगले चांगले लोक सिद्धे झाले. तू फक्त येतच थांब, फक्त मुसळ ठेवल्यान बरोबर तू ठेव.
करते का ना आता सत्यानाश?
सांगितलं होतं तू ना नुसतं माझ्या बाबांना चिडवत राहतोस. आता त्याला हे असलं बोललं नसतंस तर तो कशाला चिडला असता आणि घरात आला असता?
आवत मुसळ कुठं आहे?
जातो मी जातो. हा मला भेटतो अमराईमध्ये भेटतो.
मुसळ कुठं
भेटू चल लवकर. बाबा
अबे तर तुझा मुसळ कुठं ठेवलीस हो? हा, का कुठं नाही, कुठं ठेवलीस तू? हा, पराला फळवा.
तो मुसळ, त्या मुसळाने नेहमी तुम्ही कुणालाही कुटत होता ना, म्हणून त्या मुसळाचे दोन तुकडे करून मी चुलीत जाळली.
आता नाही सोडत, आता तुले नाही सोडत, तुले नाही सोडत. हो.